मालेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र खायदे सुरू असलेल्या अखंड हरिणाम सप्ताहात सुरू असलेल्या संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळ्याची आज सांगता झाली. सदर पारायण सांगता प्रसंगी हरिभक्त पारायण शिवाजी महाराज आळंदी यांच्या उपस्थितीत ज्ञानेश्वर पवार यांनी सपत्नी गाथा पूजन केले. यावेळी सुमधुर असा भजनांचा कार्यक्रम संपन्न झाला. यात मृदुंगाचार्य हरिभक्त पारायण पुंडलिक महाराज पोखरीकर यांच्यासोबत हरिभक्त पारायण महेश महाराज विधाटे, कन्नड हरिभक्त पारायण अरुण महाराज वाळके यांच्या सुमधुर भजनांनी उपस्थित भाविकांना मंत्रमुग्ध केले. तसेच दिनांक अकरा दहा शनिवार रोजी हरिभक्त पारायण तुकाराम महाराज जेऊरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता होईल. काल्याच्या कीर्तनानंतर हरिभक्त पारायण निळोबा श्रीपद सोळंकी यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन ज्ञानेश्वर निळोबा सोळंकी तसेच वैकुंठवासी हरिभक्त पारायण मास्तर बाबा भजनी मंडळ व अयोध्या ग्रुप खायदे यांच्यातर्फे करण्यात आले आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.